नमस्कार, सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अचूक प्रमाणासोबत बेसनाचे परफेक्ट असे लाडू कसे बनवायचे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी पेढ्यासारख्या चवीचे बेसनाचे लाडू कसे बनवायचे हे आज आपण पाहतो आहे. चला तर मग सुरू करूया. बेसनचे लाडू बनवण्यासाठी इथं मी अर्धा कप वितळवून घेतलेलं तूप घेतलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेसन लाडू बनवताना तुम्ही जी कढई वापरत आहात ती कढई जाड तळाची असावी, पसरट असावी, जेणेकरून तुम्ही जे बेसन भाजता आहात ते व्यवस्थित असं भाजता यावं. आता अर्धा कप तुपासाठी इथं मी दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आता हे बेसन पीठ तुपामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. तुपाचं प्रमाण घेताना ते वितळवूनच घ्यायचं आहे. जर तुम्ही तूप घेताना जर घट्ट तूप घेतलं तर त्याचं प्रमाण हे वाढतं, त्याच्यामुळं बेसन लाडूचं प्रमाण जे आहे ते चुकू शकतं. त्यासाठी तुम्ही कोणत्याही वस कोणताही पदार्थ बनवताना तुपाचं प्रमाण हे घेताना तूप हे वितळवून घेणं महत्त्वाचं आहे. आता ह्या बेसनाच्या गाठी ज्या आहेत त्या मोडत मोडत आपल्याला बेसन जे आहे ते चांगलं भाजत राहायचं आहे. कुठेही गॅसची फ्लेम कमी जास्त न करता मंद आचेवर आपण हे बेसन पीठ खमंग असं भाजून घेणार आहोत. जसं जसं बेसन पीठ भाजत जाईल तसं तसं ह्या गाठी ज्या आहेत त्या कमी होत जातात. म्हणजे ह्या गाठी मोडत आपल्याला हे बेसन पीठ जे आहे ते छान असं भाजून घ्यायचं आहे. मध्यम मंद आचेवर बेसन पीठ भाजल्यामुळं बेसन पीठ हे एकसारखं भाजलं जातं, कुठंही अजिबात चिकटलं जात नाही किंवा तळाशीसुद्धा लागत नाही. जसं जसं बेसन पीठ भाजत जाईल तसं तसं पीठ हे तूप सोडायला लागतं आणि छान असा वा सुगंध येऊ लागतो, खमंग असं बेसन भाजलं जातं. आता मी जवळपास मंद आचेवर हे पंधरा मिनटं बेसन छान असं भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. आता सुरुवातीला आपण अर्धा अर्धा कप वितळवून तूप घेतलं होतं, त्यानंतर आता इथं मी एक चमचा तूप वापरलेला आहे. आता हे तूप आपल्याला टाकल्यानंतर छान असं पाच मिनटं हे बेसन जे आहे ते चांगलं हलवत राहायचं आहे. मंद आचेवर बेसन भाजल्यामुळं बेसन एक एकसारखं भाजलं जातं आणि लाडू जे आहेत ते टाळ्याला अजिबात चिटकत नाहीत आणि कुठंही बेसन पीठ कच्चं राहत नाही. त्यासाठी बेसन भाजताना हे मंद आचेवर भाजणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता हे एक चमचा तूप घातल्यानंतर पाच मिनटं परत आपण हे बेसन पीठ भाजलं आणि परत एकदा एक चमचा तूप वापरलेला आहे. आपण बेसन लाडू बनवताना इथं एकूण तुपाचं प्रमाण हे सुरुवातीला अर्धा कप आणि त्यानंतर दोन चमचे तूप असं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे दोन चमचे तूप घातल्यानंतर परत हे पाच मिनटं आपल्याला मध्यमात मंद आचेवर हे बेसन जे आहे ते छान असं भाजून घेतलेलं आहे.
आणि त्याचा रंगसुद्धा छान असा बदललेला आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला दोन चमचे असा पाण्याचा, थंड पाण्याचा शिपका याच्यावर मारायचा आहे आणि शिपका मारून छान असं याला परतत राहायचं आहे. आणि यामुळं बेसन पीठ जे आहे ते रवाळ होतं आणि ह्या पाण्याचा अंश जाईपर्यंत आपल्याला हे बेसन चांगलं परतत राहायचं आहे. यामुळं लाडू जे आहेत ते टाळ्याला चिटकत नाहीत आणि जिभेवर सुद्धा रेळत नाहीत. त्यामुळं पाणी टाकल्यामुळं लाडूला रवाळ असं स्ट्रेक्चर येतं आणि छान असं ते भाजलं जातं. आता पाण्याचा शिपका मारल्यानंतर पाच मिनटं आपण हे बेसन पीठ भाजलेलं आहे आणि त्यानंतर आता हे बेसन पीठ आपलं भाजून झालेलं आहे. आता हे ताटामध्ये पसरवून थंड करून घ्यायचं आहे. आता थंड करून झाल्यावरच आपल्याला यामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. एक तासभर मी थंड करून घेतलेलं आहे. हे पहा, अजिबात गरम नाही आहे. जर तुम्ही गरम असतानाच साखर जर यामध्ये घातली तर बेसन हे जास्त वितळू शकतं. यासाठी बेसन लाडू बनवताना बेसन पूर्णपणे थंड झाल्यावरच यामध्ये साखर घालायची आहे. आता दोन कप बेसनासाठी इथं मी एक कप साखर वापरलेली आहे. जर तुम्हाला कमी गोडाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता. त्यानंतर इथं पाव चमचा वेलची पावडर आपण यामध्ये टाकलेली आहे. आणि आता साखर, बेसन पीठ हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया. पीठ आणि साखर आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, आता छान असं आपण हे पीठ आणि साखर जे आहे ते चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे आणि याचा छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपण जे वापरलेलं तुपाचं प्रमाण आहे अचूक आहे, परफेक्ट आहे. यामुळं अजिबात लाडू बिघडत नाही आणि पेढ्यासारखे आपले लाडू जे आहेत ते तयार होतात. आता हा पिठाचा गोळा आपला छान असा मळून झालेला आहे आणि तयार पिठाचे आता आपण बेसनचे लाडू आहेत ते वळून घेऊया. बेसनचे हे लाडू करताना अजिबात वेळ लागत नाही आणि सहजरित्या हे लाडू जे आहेत ते वळले जातात आणि मस्त असा ह्याला गोलाकार हा देऊन घेऊया. हे पहा, अशा पद्धतीनं मस्त असा गोल गरगरीत आपला लाडू जो आहे तो वळून झालेला आहे. हे पहा, अतिशय सुरेख असा. आता सजावटीसाठी म्हणून तुम्ही पिस्त्याचे काप किंवा मनुका किंवा काजू इथं लावू शकता. आता आपण ह्या काजू लावूया आणि इथं तुम्ही पाहू शकता मस्त सुरेख असा आपला लाडू जो आहे तो तयार झालेला आहे. आता हा लाडू जो आहे तो आपण आता एका प्लेटमध्ये ठेवून देऊया आणि अजून एक लाडू करायला घेऊया. आता इथं अजून एक आपण छान असा बेसनचा लाडू वळून घेतो आहे. हे पहा, हा सुद्धा जो आपला गोल गरगरीत आणि अतिशय सुरेख असा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. त्याच्यावर सुद्धा मस्त असा काजू लावूया.
आणि हा बाजूला ठेवून देऊया. आणि ह्या बाकीच्या पिठाचे सुद्धा आपण लाडू इथं वळून घेतलेले आहेत आणि खाण्यासाठी आपले इथं मस्त असे पेढ्यासारखे गोल गरगरीत लाडू जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. हे पहा, मस्त प्रत्येक लाडू हा गोल गरगरीत आणि सुरेख झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही जर व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.